तर बघा आमच्या आर्य जी आहे ना तिला ड्रॉइंग करण्याचा लय शौक आहे आणि ती आहे ना अभ्यासाकडे कमी लक्ष देते आणि ड्रॉइंगकडे जास्त लक्ष देते. एवढी काय तिला ड्रॉइंग जमत नाही, म्हणजे जमत कशी नाही तर ती अजून लहान आहे आणि क्लास ब्लास मी काहीच लावला नाही, पण तिच्या तिच्या मनानेच ती ड्रॉइंग करायला शिकली. तर तुम्हाला दाखवते, थोडीफार तिने ड्रॉइंग केलेली आहे. ये बाळा.
नमस्ते सगळ्यांना.
हा तर दाखव दाखव आता तू काय काय ड्रॉइंग केलेली आहेस. ह्या बघा, ह्या बघा, ही कुणाची ड्रॉइंग आहे?
छत्रपती शिवाजी महाराज.
हा हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांची ड्रॉइंग ह्या बघा अशी केलेली आहे तिने. तर लहान आहे समजून घ्या, तिला काय एवढी म्हणजे हुबेहूब आली नाही, पण तिने प्रयत्न केलेला आहे. प्रयत्न करायला पण लय महत्वाचं आहे ना, तर तिने प्रयत्न केलेला आहे. ह्या बघा. तर आता दुसरी सांग कुणाची आहे ती ड्रॉइंग. ही कुणाची आहे ड्रॉइंग वरती तरी?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हा हे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पण ड्रॉइंग ह्या बघा अशी, हे बघा अशी काढलेली आहे तिने. तर थोडक्यात तिने प्रयत्न केलेला आहे बरं का, म्हणजे हुबहूब नाही तशी आली पण प्रयत्न तिने केलेला आहे आणि लहान आहे अजून, समजून घ्या तुम्ही. तर आता ही दुसरी कुणाची आहे? तिसरी.
हनुमानजी.
हा हे बघा जय हनुमान. तर हनुमानजींची जरा छान काढली बरं का. हे बघा हनुमानजींची जरा काढली छान बरं का. हे बघा तर हे बघा अशा प्रकारे हिनी ड्रॉइंग केलेली आहे आणि बरेच अशा ड्रॉइंग हिनी करून ठेवलेले आहेत बरं का घरामध्ये. फुलं पण, फुलांच्या बिलांच्या अशा गुलाबाची फुलं हुबेहूब काढती. अजून बरीच अशी कला आहे हिच्या अंगामध्ये, लय कला आहे हिच्या अंगामध्ये. म्हणजे अभ्यास कमी आणि ह्या दुसऱ्याच कलेमध्ये जास्त हिचं डोकं आहे, म्हणजे ड्रॉइंग करण्याच्या, ती पण एक कलाच आहे. आणि काय जर ह्याच्यामध्ये बघा चुकलं असलं ना ह्या ड्रॉइंगमध्ये काय तर समजून घ्या तुम्ही, लहान आहे अजून काय तिला कळत नाही, पण ती प्रयत्न करते हे लय महत्वाचं आहे. तर बघा खूप छान काढली हा, मला तर आवडली हा, चांगली काढली, बऱ्यापैकी काढली, म्हणजे प्रयत्न केलाय ते लय महत्वाचं आहे. आणि लय दिवस झालं ती म्हणती बरं का माझी ड्रॉइंग मम्मी तुझ्या व्हिडिओमध्ये दाखवायची सगळ्यांना, माझी ड्रॉइंग दाखवायची. मी म्हणलं चला आज मग दाखवूनच टाकते. आणि शौर्य पण हिच्या नादाने ड्रॉइंग करायला लागला या. त्याला नाही एवढी आवड ड्रॉइंगची, त्याला जास्त अभ्यासाचा आवड येईल, पण तो पण ड्रॉइंग करायला लागलाय. बाळा तुझं आणखी दाखवायला, जय हनुमान तुझं पण आण दाखवायला. त्यांनी पण हिचं बघून बघून म्हणजे प्रयत्न करतोय तो पण, कारण की आम्ही दोघं पण म्हणतो ना की आर्या लय भारी ड्रॉइंग करते, आर्या लय भारी ड्रॉइंग काढते, तर त्यामुळे मग त्याला वाटायला लागलं चला बाबा आपलं पण कुठंतरी नाव झालं पाहिजे, म्हणून तो पण हिचं बघून बघून काढायला लागलाय. पण आता कशी काय काढली काय माहिती त्यांनी, त्या दिवशी त्यांनी दाखवली होती दोघांनी पण मला का आणून. हे बघा हे बघा हे बघा, अगो ह्यानी पण जय हनुमान काढल्या काढलेलं आहे. हे काय हे बघा हे बघा ह्यानी पण काढलेलं आहे जय हनुमान, हे बघा असा काढलेला आहे ह्यानी. हे का तर हाय तो पण प्रयत्न करतो या, म्हणजे त्याला नाही एवढी आवड ड्रॉइंग करण्याची, पण त्यांनी पण बरा बरा बऱ्यापैकी प्रयत्न केलेला आहे. आणि खाली काय हे तुमची नावं लिहिलेत का काय खाली का?
हा. अ, ते आहे ना आर्टिस्ट असते ना, ते खाली असं आपलं सिग्नेचर करतात.
होय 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 होय, मग तुम्ही तू काय आर्ट आर्टिस्ट बाई?
हा, मी मोठं आर्टिस्ट बनणार.
होय बाई, हाय का आता आर्टिस्ट आर्टिस्ट कसलं आहे ते तिला व्हायचंय आर्टिस्ट. तर प्रयत्न केलेला आहे बरं का, जा आता पळा. तर प्रयत्न केलेला आहे आपलं काढण्याची ड्रॉइंग, म्हणजे ह्याच्याचं काही चुकलं असलं ना तर हे करा बरं का, समजून घ्या बरं का, का तर लहान आहे अजून त्यामुळं बाकी काही नाही. तर तुम्हाला आर्याची ड्रॉइंग आवडली असली तर तेव्हा ती काय म्हणती या लाईक करायला सांग. <laughs> तर आर्याची तुम्हाला जर ड्रॉइंग आवडली असली तर लाईक करा. आणि आर्याला आपल्या काही क्लास नाही काय नाही, म्हणजे कसलाही त्यांना क्लास नाही इथं, तरी पण ती त्यांच्या मनाने शिकलेली आहेत पोरं, म्हणजे कुठलंच क्लास नाही त्यांना, ड्रॉइंगचं नाही, मेहंदीचं नाही, काय नाही. म्हणजे आर्या मेहंदी पण लय छान काढती, मेहंदी काढती, रांगोळी पण इतकी सुंदर रांगोळी काढती. दिवाळीच्या वेळेस, आता ती लहानच आहे, दिवाळीच्या वेळेस ज्या वेळेस ती बाहेर रांगोळी काढते ना तेव्हा येणारी जाणारी सगळी लोक तिची रांगोळी रांगोळीचा तिचा फोटो काढून नेतात, खूप छान काढते. म्हणजे तिच्या वयाच्या मानाने तिला ह्या दुसऱ्या कलेमध्ये जास्तच डोकं आहे तिचं, असं आहे. तर जर तिला क्लास लावला ना तर खूप हुबेहूब ती काढेल बघा, पण तिला क्लास नाही ना अजून, तर त्यामुळं ती आपली तिच्या मनानेच जे बी काही व्हिडिओमध्ये म्हणजे जर माझा व्हिडिओ माझ्याकडे मोबाईल असला तर तर नाही मागत, पण मोबाईल जर फ्री असला म्हणजे मोबाईल जर ठेवलेला असला आणि मी काय काम करत असले तर माझ्याकडून बेत बेत येते माझ्याकडे आणि म्हणते मम्मी मला तुझा मोबाईल दे की ड्रॉइंग कराय. म्हणजे मी जर हा म्हणलं ना तरच ती तिच्याकडे मोबाईल असतो, ते पण ड्रॉइंग शिकायला, दुसरं काही ती बघत नाही. कार्टूनचं येड नाही काय नाही, शौर्याला आहे पण हिला नाही एवढं नाद कार्टून बिर्टूनचा, दुसरं कशाचाच नाद नाही तिला, फक्त ड्रॉइंगचाच लय नाद आहे. मग ती ती काय करते म्हणते मला मम्मी दे ना दे ना ड्रॉइंग काढायला. मग ती दुसरं मोबाईलमध्ये काहीच बघत नाही, ती फक्त ड्रॉइंगच जास्त बघती. आणि घरामध्ये पण काय नाही काय करते ती घरामध्ये पण, म्हणजे आपलं कप करती, म्हणजे कागदाचं नाही का, कागदाचं कप करती. अजून पेन ठेवायचं जे आहे ना ते असं तिच्या आरू जागा आणते आरू तेव्हा तुम्हाला थोडक्यात दाखवते बरं का ती कशी कला करते ते. कारण म्हणजे तिचं वय नाही अजून ते करण्याची कला, पण ती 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 कला करते ती. दुसरे तर हे हे बघा असं काहीतरी करते. हे बघा हे बघा हे हे बघा हाय का, हे बघा असं हे केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये काय करा ते ठेवल्या ठेवायला गेलेलं आहे तिने, पेन ठेवायला गेलेलं आहे. मी आहे ना कपाटातलं लय असलं काय नाही काय तिने बनवून ठेवलेलं ना ते फेकून दिलेलं आहे. हे काय असं काय नाही काय काय पेन ठेवायला गेलंय तिने. तर तिच्या तिच्या मनानेच करते अहो काय काय नाही काय डिझाईनचं असं तिच्या मनानेच करते. काय व्हिडिओमध्ये म्हणजे ड्रॉइंग बिंग असली ना अशी काय तर ते व्हिडिओमध्ये बघून करते, पण हे जे आहे ना ते ह्याच्या मनाने करते. अशी काहीतरी कला आहे. आणि जास्त काय मोठी हा नाही ती बरं का, आठ वर्षाची ते मग ते एवढ्या लहान मुलीला काय एवढं जमणार आहे, पण तिच्या ती करते ते लय महत्वाचं आहे ना, हाय का नाही. लहान मुलाच्या हातामध्ये कला असणं किती महत्वाचं, म्हणजे ती कला पण काय काय शिकले लोक असतात ते त्यांच्या त्यांना सुद्धा ती तेवढी कला येत नाही तेवढी येते, ते महत्वाचं आहे. तर ज्याच्यामध्ये मुलांचं डोकं चालतंय त्याला करायला आडवावं नाही आपण, बरोबर का नाही. तर आम्ही काय अडवत नाही तिला. आणि मी इथं अशी जवळपास बघते बरं का की तिला क्लास लावण्याचा प्रयत्न करते मी की अशी ड्रॉइंगचं तिला नाद आहे ना तर तिला क्लास लावून टाकावा, पण इथं जवळपास कुठंच नाही. अजून तिला दुसरा एक लयकांचा नाद आहे, तर डान्सचा एक लय नाद आहे. डान्स करण्याचा पण इतका येड आहे ना तिला, म्हणजे नाद इतका आहे ना, आणि तिचं अंग पण असं आहे ना की लय लवचिक आहे, असं कुठं पण वाकडं तिकडं कसं पण होतंय, ते एक लय तिला नाद आहे. फक्त एवढंच की तिला डान्स येतो करता पण स्टेप येत नाही ते, एवढंच आहे. तिला डान्सचा पण लय नाद आहे की दा डान्स करण्याचा पण लय शौक आहे. तर मला इच्छा आहे माझी की तिला लावायचं, म्हणजे तिच्या मनात आहे ना तिची ती करण्याची शिक म्हणजे शिक्षण शिक्षण जरी शिक्षणाकडे पण दुर्लक्ष नाही मी करत बरं का, शिक्षण पण महत्वाचं आहे, पण तिच्या अंगामध्ये जी बी कला आहे ना ती पण म्हणजे मला असं वाटतं की म्हणजे तिला असं वाटतं की माझ्या अंगामध्ये जी कला आहे ना ती मम्मीने मला लावावं, डान्स क्लास लावावा, अजून हे ड्रॉइंगचं लावावं, अशाला हे दोन दोन आहे ना, ह्या दोन दोन कला तिच्या अंगामध्ये लय आहेत. तर मी प्रयत्न करते बरं का जवळपास, आणि इथं जवळपास कुठं डान्स क्लास पण नाहीये. माझी इच्छा आहे तिला डान्स क्लास लावायची, कारण की लहान वयात डान्स शिकली ना की मग अंग जे असतं लवचिक असते, मग ते अंग कुठं पण वळतं आपलं लहान वयापासूनच. म्हणजे माणसं म्हणतात काय, काही लोक बघा अशी म्हणतात की मुलगी आहे काय नाच नाचायचं नाचवायची या, अशी काही लोक म्हणतात बरं का कशाला काय करायचं डान्स क्लास. पण मग मला कसं वाटतं मुलगी असली म्हणून काय झालं, मग आपण आता तर कोण नाही एवढं हे करत. खेडेगावला काही ठिकाणी आहेत बरं का असं असं की मुलीला अशा काय गोष्टीला बंधन आहे. पण आता नाही सहसा कोण अशा गोष्टीला बंधन करत. मी तर म्हणते करावं पण नाही, मुलीला नाही, मुलीला तर नाहीच करावं ह्या सगळ्या गोष्टीचं. तिला जे आवड आहे ना, तिची ज्याच्यात आवड आहे ना ते सगळं तिला करून द्यावं. डान्स क्लास म्हणा असं म्हणजे खेडेगावला ह्या सहसा गोष्टी अशा करत नाहीत, म्हणजे मुलीला खूप बंधन असते. पण माझं नाही तसं काय. आम्हाला आमची इच्छा आहे, म्हणजे आमच्या दोघांची पण इच्छा आहे की आपल्या मुलांनी जे बी काय त्यांना आवडेल ना ते त्यांनी त्यांनी करावं आणि दुसऱ्यांकडून शिकण्यापेक्षा ते स्वतःच्या स्वतः करावं. असं म्हणजे दुसऱ्यांकडून शिकणं आणि आपण स्वतः करणं ह्याच्यात लय हा जमीन आसमानचा फरक आहे. दुसऱ्यांचं ज्ञान जर आपण म्हणजे दुसरी सांगत्याल तेव्हा आणि आपल्या मनामध्ये ते काहीच नसलं, त्या गोष्टीचं इंटरेस्टच नसला आपला आपल्याला त्या गोष्टीमध्ये, तर मग काहीच ते होत नाही. पण आपल्या मनातून जर आपण त्याच्यात म्हणजे वाहून जातो असलो ना त्या क्षेत्रामध्ये, तर आपल्याला त्या क्षेत्रात म्हणजे आडी अडचण काहीच येत नाही. मग म्हणून मला व्हिडिओद्वारे फक्त तुम्हाला एवढं सांगायचंय, जर जरी आपल्या मुलीचं कशात म्हणजे कुठल्या मुला मुलाचं असो किंवा मुलीचं असो कशात जर इच्छा असली ना तर आपल्या मनावरती आपण चालायचं नाही. नाही नाही आता त्याची इच्छा असली ना काय बिझनेस करण्याचं, त्याला बिझनेसच करू द्या. आपण नाही म्हणायचं नाही नाही तू डॉक्टरच झाला पाहिजे किंवा तू नाही नाही इंजिनिअरिंग इंजिनिअरिंगच केली पाहिजे, असं आपण अजिबात हे आपलं मत त्याच्यावरती थोपवायचं नाही. त्याच्या मनात आहे ना ते त्यांना करून द्यायचं. तर बघा आर्याने आपल्या प्रयत्न केलेला आहे ड्रॉइंग काढण्याचा आणि थोडक्यात थोडंफार चुकी झालेली आहे तिच्याकडून, पण तुम्ही समजून घेताल. मला त्याची अपेक्षा आहे म्हणजे का तर अजून लहान आहे ती, मोठी झाल्यावरती परफेक्ट काढेल. एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. पुन्हा भेटूया एका परतच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.